नमस्कार, मी आशिष पवार. Namaskar Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कंधार तालुक्यातील पानशेवडी येथील संतोष उद्धव मोरे, वय वर्ष सव्वीस, या तरुणाचा दोन दिवसापूर्वी नायगाव येथून गोपाळ चावडी येथे जात असताना मारतळाजवळ रस्त्यावर अपघात झाला. उपचारासाठी नांदेड येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. मोरे याची प्रकृती नाजूक होती. मेंदू मृत झाला होता. उपचाराला यश मिळत नसल्याचे निष्पन्न झाल्यानंतर मोरे यांच्या अवयवदान करण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यांच्या नातेवाईकांनी मोरे यांच्या अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. संतोषची पत्नी नऊ महिन्याची गर्भवती होती. याच स्थितीत तिला बसलेला हा धक्का असह्य होता. तरी देखील तिने मोठ्या धैर्याने आपल्या पतीच्या अवयवदानास संमती दिली. गुरुवारी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी यकृत घेऊन वैद्यकीय अधिकारी विमानतळाकडे रवाना झाले. त्याआधी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी त्याची पत्नी बाळंत झाली आणि तिने एका कन्या रत्नाला जन्म दिला. त्यानंतर काही वेळाने यकृत घेऊन विमान मुंबईकडे रवाना झाले. तर डोळे नांदेडच्या रुग्णालयातच इतर गरजू रुग्णाला प्रत्यारोपित करण्यात येणार आहे. अवघ्या नांदेडकरांनी काही वेळ स्तब्ध उभे राहून त्यांच्या मृत्यूचा हा सोहळा साश्रू नयनाने पाहिला.
वेळोवेळी तपासणी केल्यानंतर चमूने त्यांना ब्रेन डेड घोषित केल्यानंतर रुग्णांच्या नातेवाईकांचे अवयवदानासाठी काउन्सिलिंग केले व ते स्वतः स्वखुशीने अवयवदान देण्यासाठी प्रवृत्त झाले व त्यांनी अवयवदानासाठी संमती दिली. त्यांची आज सकाळीच सिझर होऊन डिलिव्हरी झाली असताना सुद्धा त्यांनी त्या संमती दर्शवली. त्याबद्दल त्या मोरे कुटुंबाचे आम्ही विशेष आभार मानतो व श्री संतोष मोरे यांनी अनेक पाच रुग्णांना त्यांचे अवयवदान करून नवीन जीवन दिले आहे. त्याबद्दल मी त्यांचे पण धन्यवाद मानतो.
यशस्वीपणे पार करून आज आम्ही लोकांना जीवनदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर भारताच्या इतिहासात पाहिलं तर नांदेडसारख्या छोट्या गावातून आज आजपर्यंत एकही कॅडॉर डोनेशन झालेलं नाही आणि आम्ही हे सक्सेसफुल मागच्या एक आठवड्यात दुसरं करू शकलो, याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. आणि ही प्रक्रिया करत असताना हे ऑर्गन चार तासाच्या आत त्या ठिकाणी इशित ठिकाणी पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. त्याकरता विमानाचा एक तास आणि आम्हाला इथून एअरपोर्टला लवकरात लवकर पोहोचावं याकरता आम्ही Green Corridor तयार करत आहोत आणि त्या ग्रीन कॉरिडॉरमध्ये पोलीस डिपार्टमेंट आणि प्रशासकीय डिपार्टमेंटचा अतिशय मोठा सहभाग, मोलाचं योगदान लागते. आणि इथून आम्हाला हे ऑर्गन पंधरा मिनिटाच्या आत एअरपोर्टवर पोहोचणं अत्यंत जरुरी आहे आणि त्याकरता पोलीस यंत्रणा आणि प्रशासकीय यंत्रणा अत्यंत हिरिरीनं आणि व्यवस्थित काम करत आहे. यावेळेस आम्हाला महानगरपालिकेची सुद्धा साथ लाभली तर जनावरं बाजूला करणे व इतर वस्तू बाजूला करण्यासाठी महानगरपालिकेची मोठी साथ लाभली आहे. त्यामुळे आमचा प्रयोग हा अतिशय यशस्वी होत आहे.
त्याचे मूत्रपिंड घेऊन औरंगाबादचे पथक मोटारीने औरंगाबादकडे रवाना झाले. जिवंतपणी संतोषने जवळपास वीस वेळा रक्तदान करून अनेकांना जीवदान दिले होते. मृत्यूनंतरही त्याचे अवयव अनेकांमध्ये पाहायलाच भेटणार आहे.
संतोष मोरे यांच्या या अवयवदानामुळे येणाऱ्या काळामध्ये अवयवदान करणाऱ्या रुग्णांना एक प्रेरणा ठरेल. त्यानंतर काही वेळाने यकृत घेऊन एक विमान मुंबईकडे झेपावले.
नांदेड शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दुसरं ऑर्गन डोनेशन व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि आज सकाळीच लिव्हर जे आहे ते ग्लोबल हॉस्पिटल मुंबईला रवाना झालेलं आहे. किडनीज ह्या औरंगाबादला रवाना झालेल्या आहेत. औरंगाबादचं एक एम जी एम हॉस्पिटलला जाणार आहे किडनी आणि दुसरी किडनी ही दूत हॉस्पिटलला जाणार आहे. आणि आजचं विशेष महत्त्व असं आहे की ग्रीन कॉरिडॉरमध्ये आज आपला परत रेकॉर्ड ब्रेक झाला आहे. मागच्या वेळेस आपल्याला तेरा मिनटं लागली होते, यावेळेस अकरा मिनटातच आपण पार केला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की नांदेड जिल्ह्याचे प्रशासन म्हणजे जिल्हाधिकारी तसेच कॉर्पोरेशन, महानगरपालिका आणि पोलीस डिपार्टमेंट यांचं आम्हाला अनेक वेळा नेहमीच सहकार्य लाभतं, तसंच यावेळेस पण लाभलं आहे. तर नांदेडच्या आमच्या गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजच्या वतीने मी सगळ्यांचे धन्यवाद मानते. आणि मला असं वाटतं की हे दुसरं आमचं जे ऑर्गन डोनेशन आहे ते मागच्या वेळेसपेक्षा थोडं सोपं वाटलं, कारण की एक अनुभव थोडासा आमच्या गाठीशी असल्यामुळे वे तो वेळेत आपल्याला सापडला नाही आणि त्याची वाट बघत बसलो असतो तर कदाचित लिव्हर पण नसतं करता आलं.
Twice in a
म्हणून
मॅडम, ज्याचे ऑर्गन donet झाले त्याला कन्यारत्न प्राप्त झाले म्हणे, तर त्यांची काय परिस्थिती आहे, किती वाजता डिलिव्हरी झाली?
ती तिचे आता असं होतं की त्या स्त्रीला नववा महिना लागला होता, मोरे नाव आहे त्यांचं, भाग्यश्री मोरे. आणि ती म्हणजे काल ह्याच्यासोबतच होती पेशंटसोबत आणि तिला इथेच कळा सुरू झाल्या. आम्ही आमच्या गायनिक विभागामध्ये तिला ॲडमिट करून घेतलं, स्त्री विभागामध्ये. आणि आज सकाळी सहा वाजता तिचं सिझेरियन करावं लागलं आणि तिला एक चांगलं हेल्दी कन्यारत्न प्राप्त झालं. आमच्या विभागातर्फे आणि हॉस्पिटलतर्फे त्या कन्येचं नाव सगळ्यांनी sanjevani असं ठेवलं आहे, कारण की तिच्या आगमनाच्याच वेळेस इतक्या लोकांना जीवनदान झालेलं आहे.
वेळेस आपली पहिली वेळ होती नांदेड शहरामध्ये प्रथमच आपण Green Corridor राबवला होता. यावेळेस आमचे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत, ही जी संकल्पना आहे ग्रीन कॉरिडॉरची, याची आता माहिती झालेली होती आणि त्याचबरोबर नांदेडची जनता जी आहे किंवा जी ट्रॅफिक आहे रस्त्यावरची आपली, त्यांनी स्वयंस्फूर्तीने आपली वाहनं बाजूला घेतलेली होती. त्याचबरोबर मागच्या वेळेस काही रस्त्यामध्ये अडथळे होते, आपण त्याचाही जो विचार केला होता आणि ते अडथळे आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं हे दोन मिनिट आपला वेळ कमी झालेला आहे यावेळेस.